तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हडपसर येथे जनसंवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित राहिलेले पाहायला मिळाले. जनसंवाद उपक्रमाच्या माध्यमातून हडपसर विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी उपस्थित राहून अनेक नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि निवारण करण्यासाठी संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना तात्काळ आदेश दिलेले पाहायला मिळाले. अजितदादांच्या कामाची सर्वत्र चर्चा होतच असते. त्यांच्या कामाचे नियोजन पहाटे चार वाजल्यापासून चालू होत असते. अशा वेगवेगळ्या कामांमुळे अजितदादा नेहमीच चर्चेत असतात. धावपळीच्या युगामध्ये अनेक जणांना, अनेक नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वर्षानुवर्षे कामे होत नाहीत, तेव्हा त्यांना न्याय देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जनसंवाद मेळावा आयोजित केलेला पाहायला मिळाला. या जनसंवाद मेळाव्यामुळे नक्कीच अनेक नागरिकांचे समाधान झालेले पाहायला मिळाले. या जनसंवाद मेळाव्याच्या प्रसंगी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच स्थानिक प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
उपक्रम काय दादा आजचा? आता जनसुनावणीचा उपक्रमाबद्दल बोला दादा.
स्वतः डोळ्यांनी पहा काय उपक्रम आहे म्हणजे कळेल आपल्याला.
दादा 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 सुरुवात होते दादा आणि चांगला उपक्रम आपण घेतलाय.
या का कुठून तरी उपक्रमाची सुरुवात होणारच ना.
हो.
चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठून तरी एका ठिकाणी करावी लागते, ती हडपसरपासून केली. त्या वेगळं काय
कसं आहे कसं आहे दादा? दादा नेमकं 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 दादा.
लोकांचे प्रश्न सुटावे, त्याच्यातनं लोकांचे वेगवेगळे त्यांना मदत व्हावी.
हा.
जे सार्वजनिक प्रश्न असतात जे आमच्याकडनं सुटणं गरजेचं असतं आणि कधी कधी सर्वसामान्य कॉमन जो माणूस असतो त्याला फार त्रास होत असतो, तर ह्याच्यातनं ते सुटायला मदत होत.
आजचा महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.